नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. घरगुती वापराच्या वस्तूंच्या निर्मिती व विक्रीतून लाखोंची उलाढाल. लाखांदूर तालुक्यातील बचत गटाच्या महिलांची सक्षमीकरणाकडे वाटचाल. काही महिला एकत्रीकरणातून तयार केलेल्या बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला सक्षमीकरणाकडे वाटचाल करीत आहेत. याचे जिवंत उदाहरण लाखांदूर तालुक्यात पाहावयास मिळाले. या तालुक्यातील सरांडी बुजुर्ग येथील बचत गटाच्या महिलांनी घरगुती वापराच्या वस्तूंच्या निर्मिती व विक्रीतून लाखोंची उलाढाल करीत कौटुंबिक विकास साधत असल्याचे पाहावयास मिळत आहे. लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुजुर्ग हे गाव पूर्वीपासूनच तालुक्यात सर्वच क्षेत्रात नावारूपास आलेले गाव आहे. येथील ग्रामस्थ कुठल्या ना कुठल्या मार्गातून आपली प्रगती साधत असतात. दरम्यान या गावातील काही महिला एकत्र आल्या आणि एक वर्षाआधी त्यांनी समृद्धी स्वयंसहायता नावाचे महिला बचत गट तयार केले. आता या गटाच्या महिलांनी एकत्रितपणे कच्च्या मालापासून दैनंदिन घरगुती वापराच्या वस्तू निर्मितीचा आणि विक्रीचा व्यवसाय सुरू केला आहे. यात त्या महिला वॉशिंग पावडर, संडास बाथरूम क्लीनर, बर्तन क्लीनर आदी वस्तूंची निर्मिती व विक्री करतात. सोबतच कॅटरिंग व आचारी व्यवसाय सुरू केला व स्वयंपाकाचे व वाढण्याचे साहित्य घेऊन ते किरायाने देणे सुद्धा सुरू आहे. या व्यवसायातून या गटातील महिला लाखोंची उलाढाल करतात. या माध्यमातून त्यांनी आपली आर्थिक प्रगती साधत महिला सक्षमीकरणाकडे एक पाऊल पुढे टाकले आहे. त्यांच्या या उपक्रमाचे तालुक्यात सर्वत्र कौतुक केले जात आहे. सुरुवातीला गट स्थापन केल्यानंतर या महिलांनी सर्वप्रथम मेणबत्ती व अगरबत्तीचा व्यवसाय सुरू केला होता. मात्र तो त्यांना अपेक्षेप्रमाणे सोयीस्कर वाटत नसल्याने त्यांनी बंद केला. नंतर येथीलच पल्लवीताईंनी या गटातील महिलांची उत्सुकता बघून त्यांना घरगुती वापराच्या वस्तूच्या निर्मिती व विक्रीच्या व्यवसायाची संकल्पना दिली. त्यातूनच येथील महिलांनी नागपूरच्या एका मॅडमकडून प्रशिक्षण घेत ही संकल्पना अंमलात आणली. ग्रामीण भागात आजही महिलांना फारसा स्कोप नाहीच. घराव्यतिरिक्त शेती व मजुरीच्या कामांना ग्रामीण भागात महिलांची प्राथमिकता असते. मात्र समृद्धी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या महिलांनी या विचारसरणीला बगल देत आपला उद्योग स्थापन केला आणि महिला सक्षमीकरणाचा उत्तम दाखला प्रस्थापित केला. या त्यांच्या कार्यात सुरुवातीपासूनच त्यांच्या कुटुंबियांची साथ आणि प्रेरणा मिळाली हे मात्र विशेष.
या समृद्धी स्वयंसहायता बचत गटात अध्यक्षा साधना मोहन कुथे, उपाध्यक्षा कोकिला रमेश गहाणे, सचिव प्रतिभा डुलीचंद प्रधान, तर सदस्य माधुरी ठाकरे, लता बुर्ले, अस्मिता बगमारे, भाविका कुथे, पल्लवी भोपुलकर, रंजू फुंडे, नंदा मातेरे, वैशाली नखाते, लंका बुराडे, कल्पना बुराडे व अन्य अशा एकूण वीस महिला आहेत. या महिलांच्या गटामार्फत निर्मित होत असलेल्या वस्तू स्वस्त व दर्जेदार असल्याची खात्री देत व इतरही पुरवल्या जात असलेल्या सेवा घेण्याचे आवाहन गटातील महिलांकडून केले जात आहे.